तर दोस्तो, आता आपण ही जी भिंत दिसते की नाही, ती जुनी आहे आणि आपल्याला त्याच्यावर कलर करायचा आहे. तर ह्याला ज्या भेगा पडलेल्या आहेत त्या भेगा चांगल्या खरडून काढायच्या आणि त्याच्यामध्ये सिमेंट भरायचं. तर हा कलर काम करायच्या आधी मला थप्पी सापडेना, मग मी काय केलं, हा भाताचा हात असतो का, तो हात घरातला घेतला आणि हातानं घासायला चालू केलं. बायको लागली वरडायला. मग शेवटी ग्राइंडर मशीननं ती सगळी खरड काढून घेतली आणि बघा कसं मी स्वच्छ घासायला लागले. ह्या ज्या भेगा आहेत ते पूर्ण घासून काढायच्या आणि हे जे त्यात चिरा पडलेल्या असत्या त्याच्यामध्ये सिमेंट भरायचं असते. सिमेंट कसं भरायचं ते बी मग दाखवतो मी. आणि ह्या ज्या भेगा आहेत त्या छन्नीनं चांगल्या फोडून काढायच्या आणि आतमध्ये सिमेंट भरायचं, कारण की तशाच ठेवल्या भेगा की कलर काम करताना सुद्धा ते भेगा तशाच दिसून येतात आणि त्याच्यात ती फट तशीच दिसून येते. तर आपण आता त्या भेगा पूर्णपणे भरून घेणार आहे. तर मी छन्नीनं चांगलं फोडून काढलेलं आहे आणि ब्रशनं चांगलं घासून काढले आणि तिथं मी पाणी मारायला लागलोय. पाणी ह्याच्यासाठी मारायचं की सिमेंट पकडून धरावं. तर बघा मी कसं त्या भेगांमध्ये व्यवस्थित पाणी मारलेलं आहे आणि आता मी सिमेंट कालवणार आहे. तर सिमेंट एक वाटी सिमेंट घ्यायची आणि पाव वाटी वाळू घ्यायचं आणि इतकं घट्ट मळायचं की ते पातळ होता कामा नये. घट्ट लाडूसारखं आपण लाडू करतो का नाही बेसनाचे, तसं घट्ट मळायचं. हा बघा लाडू दिवाळीचा मस्तपैकी झालेला आहे आणि असा हा घट्ट लाडू छानपैकी भरून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर हे असं व्यवस्थित दाबून दाबून भरायचं म्हणजे चांगलं गच्च भरलं जातं आणि ती भेग भरून निघते. त्याच्यामधली जी फट आहे ती पॅक होऊन जाते आणि एकमेकाला पकडून धरतं ते आणि तिथं चीर दिसत नाही. तर मी हे चांगलं सिमेंट भरून घेतो आधी. आणि हे बघा मी स्पंजनं सगळं एक लेवल करायला लागलोय, कारण की ते एक जीव दिसलं पाहिजे, नाहीतर भेग आलेली पुढं दिसायची आणि कलर देताना हे समोर दिसायचं. तर ह्याला मी अशी भेगांना चांगलं स्पंज मारून घेतलेलं आहे आणि एक जीव सफाई केलेला आहे. आता ह्याच्यावर मी प्रायमर मारणार आणि भिंतीवरला पाण्याचा प्रायमर मारणार आहे. तर प्रायमर मारला की ते एक जीव होतं. तर बघा मी कसा प्रायमर मारतो आणि हा आहे प्रायमर मारलेलं. झाली की नाही भिंत एकसारखी एक जीव आणि मजबूत झालेली आहे. बघा कसं सगळं भरून घेतलेलं आहे मी, सिमेंटचं काम व्यवस्थित केलं आणि आता ह्याच्यावर मी कलर मारणार आहे. आहे का नाही मी सगळं व्यवस्थित परफेक्ट काम करतोय की नाही? तर चला पगार काढा, कारण की मी हे फुकट करत नाही आहे मी, तर मला हा पगार पाहिजेच आहे काम केलेलाचा. काम करायचं आणि करायचं आणि पगार काय द्यायचा नाही, तर ही काय बरोबर नाही.